तर नमस्कार मित्रांनो, आता ह्याच्या अगोदरचा माझा ब्लॉग तुम्ही बघितला असेल. पहिला जे मी कामावर होतो ते मी काम आता सोडलेलं आहे आणि दुसऱ्या कामावर आम्ही आलेलो आहे. पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की आम्ही गेले कित्येक वर्ष, आठ ते नऊ वर्ष आम्ही तिथं राहिलो, त्या वातावरणात राहिलो, त्या माणसांच्यात राहिलो. परत आणि तिथल्या आठवणी, आमची मुलं लहानाची मोठी झाली. लहान म्हणजे ओम होता ते तिसरीला होता, आता नववीला गेला. भूमी अंगणवाडीत होती, भूमी चौथीला गेला. पण हे सांगायचं म्हणजे तुम्हाला सर्वसामान्य माणसांची जी भावना असते त्याला काहीच किंमत नाही, काहीच व्हॅल्यू नाही. नुसती लोक पैशालाच व्हॅल्यू देतात. आणि चिंगम कसं असते, चिंगम चावल्यानंतर त्यातला रस पूर्ण संपला की फेकून टाकायचं. उदाहरणार्थ तसंच असते सर्वसामान्य माणसाचं काम. तरीसुद्धा सर्वसामान्य माणूस धडपडायचं थांबत नाही. मग आता आम्ही आलो दुसऱ्या कामावर, ते काम अजून काही चालू झालेलं नाही, अजून एक महिना लागणार आहे. आणि तिथं कसं सगळी माणसं असायची, सगळी पोरं असायची, आणि जरी असली नसली तरी सवय झाली तिथं. आणि हिथं जे आम्ही आलोय ते हिथं कोण ओळख नाही, काय नाही, पाळख नाही, पूर्ण असं शेतामध्ये आहे. असू दे, आम्हाला सवय शेतात राहायची, पण
अनोळखी ठिकाण, नवीन माणसं.
परत शून्यातनं परत सुरुवात करायची लय अवघड आहे मित्रांनो, लय. अजून येऊन आम्हाला इथं पंधरा दिवस सुद्धा झाले नाही, तर तरीसुद्धा आमची मनस्थिती अजून मन असं हे स्थिर नाही एका जागेवर. पण ते म्हणतात की नाही, परिस्थिती कुठं नेईल तिकडे जायलाच लागते. तसंच आपल्याला मागं जे काय लिहिलंय ते त्या परमेश्वरानं लिहिलंय, आणि जे कसं होतंय ते चांगल्यासाठी होतंय म्हणायचं आणि पुढे चालत राहायचं. तर मी तुम्हाला कविताचं तोंड बघा. आता तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल, सगळं सॅड व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ म्हणजे मनातल्या पूर्ण भावना त्या पूर्ण सगळ्या बाहेर पडलेल्या. ते तिथल्या माणसांच्या विषयी आणि तिथल्या वातावरणाच्या विषयी मी ते व्हिडिओवर काय लिहिलंय, मग प्रेमाबद्दलच ती वाक्य आहेत असं काय नाही, तिथल्या माणसांच्या मित्रांच्या बद्दल पण ती वाक्य आहेत. आपण जसा विचार करल तसे ती वा वाक्याचा अर्थ होतोय सोडा. पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी माझं पहिलं काम, पहिली माणसं, पूर्ण माझा जोपर्यंत जीव आहे, माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी त्या माणसांना, तिथल्या वातावरणाला अजिबात विसरणार नाही मित्रांनो. आणि तिथलं लोकेशन, तिथलं बॅकग्राऊंड वगैरे तुम्ही सगळं बघितलं असेल माझ्या व्हिडिओत. इथं तसं काय नाही आहे. पण आता माझी आपण काय करूया, आता मला जे काय वाटतंय ते मी तुम्हाला सांगायला लागलोय, पण ही बोलायची पण मनस्थिती नाही. तरी सुद्धा आपण हिला विचारूया, हिला गमालय का गमत नाही? काय ग,
आता गमलं नाही गमलं तर परिस्थितीच्या पुढं कुणाचं काय चालतंय.
मी आहे की गमायला?
मग आता गावा आमच्या आमच्या मनाची अशी तयारी झाली की गावाकडे सुद्धा गेलो तर एक दिवस आम्ही राहत नव्हतो गावाकडे.
मग
रात्रीची बारा वाजू ते एक वाजते आमच्या कामावर आम्ही हजर होत होतो. कारण की इथली तिथली एवढी सवय झाली ती एवढी की सांगण्याच्या पलीकडे. आता जेवण दोन टायमाचं केलेलं जेवण सुद्धा एक टाइमच खाल्लं जाते आणि एक टाइम त्या जेवणाची इकडं बघितलं सुद्धा जात नाही. अशी परिस्थिती आता आमची. स्वतःच्या मनाला समजवायचं सांगायचं चालू आहे. पोरं तर आता गावाकडे गेलेले आहेत.
आता मे महिन्याच्या सुट्ट्या येत नाही, त्यामुळं पोरं गावाला गेल्यात, त्यासनी घालवले कारण माहीत नाही.
अजून पोरांना पण हे ठिकाण माहिती नाही आहे,
भूमीला घेऊन आलतो, पण भूमी आमच्याकडे बघून राहिली, पण आम्ही शेवटी आई वडील आहे, तिच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला पण थोडं कळालं की ही लगेच काही तर रमण्यासारखं नाही आहे, म्हणून आम्ही तिला तिच्या आईबाबाकडं, आजा आजोबांच्याकडे पाठवलं.
होणार नाही.
आजा आई बाबा म्हणजे आजा आणि आजोबा त्यांच्याकडे पाठवली तिला. आता ती तिथं राहिल्या, एक तारखेला येणार आहेत. ओम आणि ती दोघं पण येणार आहेत. आणि पहिलं घर काय तुम्ही सगळं आमचं बघितलंय सा, ते पण कामावच होतो मी, आणि हे पण भाड्यानंच आता राहायला आहे. आमचं स्वतःचं घर असं नाही, आम्ही असंच राहतोय, कामावर यायचं राहायचं असं करायचं. आता बघू परमेश्वर केव्हा स्वतःचं घर देतोय, तीच वाट बघायला लागलोय. आणि तुम्हा सर्वांचा आम्हाला सपोर्ट राहू दे आणि आशीर्वाद राहू दे. मला तुमच्यापासून काही नको, फक्त तुम्हाचं एंटरटेनमेंट करायचा मी प्रयत्न पहिल्या पण पहिल्यापासून करायलाच लागलोय आणि इथून पुढे करत राहणार. फक्त तुमचा आम्हाला सपोर्ट राहू द्या. आणि आम्ही जे राहत्याला जे घर आहे आत्ताचं ते तुम्हाला मी दाखवतो, मी सगळेजण बघा. हा आता अंधार आहे.
ते
ही खोली आहे, ही खोली आहे बघा. हे आमचं हॉल, आमचा हॉल आहे ह्यो. हे आमचं किचन. ही भांडी बिंडी लावल्यात कविताना अशी मस्तपैकी. ही भांडी बिंडी लावल्यात, मस्तपैकी भांडी लावल्यात. आणि ही इकडं बाथरूम, ही इकडं टॉयलेट आहे, इकडं बाथरूम आहे. आणि जरा गरम होत होतं म्हणून असा फॅन खोलला आणि वर असा टांगलाय त्याला, काय तर करायचं. ही अशी खुली आहे बघा, आमची रूम आहे. आता आम्ही इथं राहणार, आता आम्ही इथं राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा देवारा, आमचं श्रद्धास्थान हे बघा, बघितलं सा, हा आमचा देवारा होता.
आमचा श्रद्धा
आणि ह्याच देवाच्या आशीर्वादाने आम्ही जे काय आहे आत्ता ते ह्या देवाच्या आशीर्वादामुळे आहे. आणि हे सर्व आमचं घर तुम्हाला कसं वाटलं हे मित्रांनो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं एंटरटेनमेंट करत राहणार, करत आलोय, करत राहणार. आणि जरी माझं काही चुकलं तर मला सांगा कमेंटमध्ये, मी शंभर टक्के मी ते दुरुस्त करायचा प्रयत्न करणार. आणि तुमचा फक्त सपोर्ट राहू दे. आणि आमचं घर कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.
आता.